सर्व पत्रकार बांधवांचं आजच्या पत्रकार परिषदेत मी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज माझ्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय अमोल बापू शिंदे, जिल्हा प्रमुख माननीय अमरदादा पाटील, आमचे शहर प्रमुख सचिनदादा चव्हाण, आमच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख जयश्रीताई पवार आणि त्यासोबत युवा सेना असेल, अल्पसंख्याक आघाडी असेल, मागासवर्गीय आघाडी असेल, सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला हे जाहीर करायला आनंद होतोय की सोलापूर महानगरपालिका निवडणुकांच्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनं लढण्यासाठी सज्ज झालेली आहे. समस्त शिवसैनिकांच्या मध्ये अत्यंत उत्साहाचं आणि अत्यंत आनंदाचं असं वातावरण आहे. आणि उद्या पंधरा तारखेपासून, म्हणजे उद्या सोमवार आहे, सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांना वंदन करून शिवसेना महानगरपालिकेच्या निवडणुकांच्यासाठी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत. उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून ते दररोज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आणि अठरा तारखेपर्यंत फॉर्म सबमिट करण्याची मुदत असणार आहे. हे सगळे जे इच्छुकांचे फॉर्म आहेत ते फॉर्म इथे माननीय अमोल बापू शिंदे यांच्या शिवसेना कार्यालयामध्ये स्वीकारले जाणार आहेत. आणि त्यामुळे आम्हाला नक्कीच विश्वास वाटतोय की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकांच्या मध्ये संपूर्ण महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा अत्यंत उत्तम राहिला. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये तर लाडक्या बहिणींनी इतिहास घडवला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात कधी मिळालं नव्हतं एवढी थम्पिंग मेजॉरिटी आली. त्याच पद्धतीनं शिवसेना या सोलापूर महापालिका आणि एकंदर राज्यातील इतर महापालिकांच्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा अत्यंत घवघवीत यश एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळवेल असा आम्हाला विश्वास आहे.
पार्टीची जागा होती, आम्ही काम केलं तेव्हा आणि विधान हा
माझं म्हणणं इतकं आहे की लोकसभेला ज्या पद्धतीनं तुम्ही प्रामाणिकपणे काम केलात, विधानसभेला प्रामाणिकपणे काम केल्याची पावती मिळावी, तो सन्मान मिळावा याच्यासाठीचे प्रयत्न केले, तो तुम्हाला मिळाला नाही.
मग आता होईल ना. नाही, विधानसभेच्या वेळेसच आम्हाला शब्द
आता महानगरपालिकेमध्ये सन्मानाची वागणूक मिळाली नाही तरची भूमिका काय?
लो लोकसभेमध्ये आम्ही कुठंच जागेच्या संदर्भात चर्चा आली नव्हती. विधानसभेच्या वेळेसच चर्चा आली की आपल्याला जागा मिळाव्यात, ह्यासाठी आम्ही आग्रही होतो. त्यावेळेस वरिष्ठांनी सांगितले की इथं तिन्ही जागा भारतीय जनता पार्टी लढणार आहे आणि आम्ही ते ठीक आहे मोठ्या मानाने ते मान्य केलं, त्यांचा प्रचार केला. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की त्यांच्या यशामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचा चेहरा आणि शिवसैनिकांची मदत या जोरावरतीच भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं यश झालेलं आहे. हे तेही नाकारत नाहीत आणि आपला शिवसैनिक सुद्धा त्यासाठी पळालेला आहे. पण आता असं होतं की त्याच वेळेस आम्हाला शब्द दिला होता पंचवीस जागा देण्याचा, तर ते आम्हाला पाळतील असा विश्वास आहे ना. जेव्हा ते सांगतील विश्वास नाही आम्ही करू शकत, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा विषय, आज त्या गोष्टींचा विषयच नाही आहे.
पातळीवर आपण सक्षमतेने निर्णय घ्याल का मंत्रिमंडळाचे?
आज आम्हाला असं सांगितलं गेलेलं आहे की आता तुमची कमिटी करा आणि आपल्या कमिटीमध्ये आपले जे काही बेस्ट पंचवीस असतील, ज्या भारतीय जनता पार्टीवर आम्हाला युतीत पंचवीस जागा देण्याचा जो शब्द आहे त्याच्यासाठी शिवसेना पक्षाचे बेस्ट पंचवीस उमेदवार कोण आहेत ती छाननी करण्याचा पहिला प्रामुख्यानं विषय आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या शंभरच्या शंभर जागेवर आम्ही तयारी तर करून ठेवतोय.
बेस्ट पंचवीस म्हणजे काय सेटिंग झाली का?
बापू साहेब, एक असं आहे की एक
नाही नाही, बेस्ट पंचवीस जागा पंचवीसच मागितले ना.
नाही, युतीमधून पंचवीस माहिती, स्वबळावरच्या तयारी किती आहे?
हा, शंभर, हा एकशे दोन.
एकशे दोन एकशे दोन
मला वाटलं पंचवीस म्हटल्यावर सेटिंग करून बोलतो.
नाही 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 आम्ही भारतीय जनता पार्टीने जो आम्हाला विधानसभेमध्ये शब्द पंचवीस जागेचा दिलाय तो शब्द ते पाळतील अशी आम्हाला अपेक्षा.
असं नाही.
म्हणजे तयारी एकशे दोन जागेची आहे, बेस्ट पंचवीस.
शंभर टक्के हा शब्द जो दिलाय
नाही नाही, ते जर युतीला जेव्हा तडजोडीला बसावं लागेल त्यावेळेला पंचवीस जागा जसा शब्द विधानसभेला दिलेला होता, पण ते आमच्याकडे फक्त बेस्ट पंचवीसच असे नाहीये, आमच्याकडे एकशे दोन बेस्ट आहे.
तोच आम्ही त्यापासून फॉर्म आम्ही
ही निवडणूक सत्तेसाठी आहे की सत्ता टिकवण्यासाठी? स्पष्ट उत्तर.
ही निवडणूक ही जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आहे. ही निवडणूक म्हणजे बघा, नेहमीच आमचे नेते सांगतात की लोकसभा आणि विधानसभा ह्या नेत्यांच्या निवडणुका आहेत, तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. ही म्हणजे ही निवडणूक ही नेत्यांनी कार्यकर्त्यांच्यासाठी पळण्याची निवडणूक आहे.
शहर जिल्ह्यात
याच मुद्द्यावर येतो, जर ही कार्यकर्त्यांची निवडणूक असेल, नेत्यांची नसेल, तर मग कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय मिळावा, समान न्याय, मग पंचवीसच जागा का?
बापू, तुम्हाला एक प्रश्न.
पंचवीस जागांच्या संदर्भातला जो आपला प्रश्न आहे, म्हणजे मागताना त्यावेळेस चाळीस मागितल्या होत्या आमचे त्यावेळेस जिल्हा प्रमुख, त्या त्या परिस्थितीमध्ये जे काही ठरलेलं होतं म्हणजे पंचवीस हे तेवढ्यासाठी की तब जो जो वादा किया है वो निभाना पड़ेगा, याची आठवण आम्ही करून देतोय.
डिस्कशन एक.
अगर वो वादा नहीं निभा निभाएंगे और वो वादा टूटेगा तर त्याच्यानंतर त्या परिस्थितीवर तेव्हा बोलूयात. आता जर तरच्या गोष्टी करण्यात अर्थ नाही.
काही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले उमेदवार तुम्ही नाकाराल का, हो किंवा नाही?
बापू, बापू, निवड
एक अत्यंत तळमळीने काम करणारे शिवसैनिक जे जनतेच्या प्रश्नांना न्याय देऊ शकतील, ज्यांची प्रतिमा स्वच्छ असेल. आणि आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की विधानसभेला सुद्धा आणि लोकसभेला सुद्धा किंवा अगदी केंद्रामध्ये मंत्रीपद देताना सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या मुलाला बाजूला ठेवलं पण शिवसैनिकाला मंत्रीपद दिलं. तोच वारसा आपण इथेही बघा, अत्यंत चांगले, सुशिक्षित आणि शहराच्या समस्यांना न्याय देणारे उमेदवार आपल्याला शिवसेनेचे बघायला मिळतील.
जुने अपयशी नगरसेवक पुन्हा लादले जाणार की नवीन चेहरे दिसणार?
मॅडम, पंच
त्या संदर्भात कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं ही चर्चा ही समिती करणार आहे. कुठल्याही एकाची मनमानी त्याच्यामध्ये चालणार नाहीये. सगळ्याच गोष्टींचा विचार त्या पद्धतीनं केला जाईल. पण मी या ठिकाणी एक हमी देऊ इच्छिते की प्रत्येक सोलापूरकराला आपलासा वाटणारा उमेदवार तो असेल आणि सोलापूरच्या प्रश्नांचा अभ्यास करून समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक पुढाकार घेणारे उमेदवार द्यावेत असा आमचा प्रयत्न आहे.
मॅडम, येणार पंचवीस जागे पंचवीस जागे.
स्थानिक पातळीवर शिवसेना उबाठा पोखरली गेली आहे.